गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार GMC Pune वैद्यकीय शिक्षण औषधी द्रव्य विभागांतर्गत ससून हॉस्पिटलमध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. सरकारी पदाकरिता एकूण पदे आहेत 354. यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे, पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, वयोमर्यादा किती राहणार आहे आणि वेतन किती राहणार आहे, ऑनलाईन फॉर्म कधीपासून सुरू होणार आहे, या संपूर्ण माहिती मी तुम्हाला 2 महिन्यापूर्वी सांगितलं होतं. ससून हॉस्पिटलमध्ये सरकारी पदभरतीकरिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, तर ती जाहिरात काल प्रसिद्ध झालेली आहे. हे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला कळणार आहे आपण कोणत्या पदाकरिता या ठिकाणी पात्र आहोत, कोणत्या ठिकाणी कोणत्या पदाकरिता आपण फॉर्म भरू शकतो. तर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या ज्या मेगा भरती आहेत संपूर्ण माहिती कळणार आहे, अभ्यासक्रम कळणार आहे, तर सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये येणारी जी पदभरती आहे, तुमचे जे पदा वेगळ्या महानगरपालिकेमध्ये ज्यांचा समावेश आहे, ANM JNM असेल किंवा फार्मसिस्ट ऑफिसर, MPW, fireman, या सर्व पदाकरिता आपल्याकडे online batches live plus recorded स्वरूपामध्ये अवेलेबल आहेत. तांत्रिक विषयासहित बॅच असणार आहे. जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण आपण घेणार आहोत. टॉपिक वाईज MCQ, PYQ, त्यानंतर टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल करून दिले जाणार आहेत. टेस्ट तांत्रिक विषयावर जास्तीत जास्त भर दिला जाणार आहे. तर ही बॅच उद्याचे दिवस ऑफर आहे 17 ऑगस्ट, 15 ऑगस्टची. 17 स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण 25 रुपयामध्ये कोणतीही बॅच 1 इयर देत आहोत. तर या बॅच उद्या रात्री 12 वाजेपर्यंत ही ऑफर असणार आहे. तर ऑफरचा लाभ घेण्याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. बाकी डिटेल तुम्हाला व्हॉट्सअप किंवा कॉलवरती दिली जाणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत जे जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे व महाराष्ट्र शासन वैद्यकीय शिक्षण व संशोधन महाराष्ट्र राज्य ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे ही सरकारी पदभरती आहे. परत कमेंट करतात विद्यार्थी, बघा काय दिलेलं आहे. संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई अंतर्गत ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे यांच्या आस्थापनेवरील व कक्षेतील गट ड वर्ग 4 संवर्गातील खालीलप्रमाणे रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरिता पात्र उमेदवाराकडून फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. एकूण जागा आहे 354 वेगळ्या पदांच्या 19 पदं आहेत. 19 वेगळ्या संवर्गामध्ये 354 पदांकरिता ही जाहिरात आहे. तर पदाचे नाव गट ड वर्ग 4 संवर्गातील आहेत. नामनिर्देशनाने भरावायचे एकूण पदे 354. रिक्त पदांचा तपशील खालील प्रमाणे आहे. यामध्ये प्रयोगशाळा सेवक, माळी, संदेशवाहक, दवाखाना सेवक, त्यानंतर प्रयोगशाळा परिचरचे पद आहेत, त्यानंतर भांडार सेवक, गॅस प्लांट अपडेट ऑपरेटर, त्यानंतर सहाय्यक स्वयंपाकी, हमाल, रुग्ण वाटप, त्यानंतर क्ष-किरण सेवक, शिपाई परिचर ज्याला बोलतो आपण, त्यानंतर कक्ष सेवक, या संपूर्ण पदाकरिता आपल्याकडे सरळ सेवेची बॅच अवेलेबल आहे. तर एकूण पदे 354 आहेत. बघा, फॉर्म कधीपासून सुरू होणार आहे याची लिंक आपण देणार आहोत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. Telegram चॅनल तुम्ही जॉईन झाल्यानंतर तुम्हाला त्याची डिस्क्रिप्शन लिंक पण फॉर्म भरण्याची उपलब्ध होणार आहे. अर्ज सादर करण्याची सविस्तर माहिती bggmcpune.com.gov या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. सदर जाहिरातीतील पदामधील बदल, आरक्षणात बदल किंवा पदे कमी किंवा जास्त करणे हे ऐनवेळी जाहिराती भरती प्रक्रियेला स्थगिती किंवा भरती प्रक्रिया रद्द करण्याचे अधिकार या कार्यालयाने स्वतःकडे राखून ठेवले. त्या असू द्या. सगळ्यात महत्वाचा अर्ज कधीपासून सुरू झालेला आहे? कालावधी 15 ऑगस्ट, कालपासून अर्ज सुरू झालेले आहेत. रोजीपासून दिनांक 31 ऑगस्ट म्हणजे 15 दिवसाचा तुम्हाला हा कालावधी ऑनलाईन फॉर्म भरण्याकरिता देण्यात आलेला आहे. तर ऑनलाईन विविध पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याचा लास्ट दिनांक आहे 31 ऑगस्ट 2025. ओके, ऑनलाईन पद्धतीने 31 ऑगस्ट आणि फॉर्म भरायचं तुम्हाला 15 ते 31 ऑगस्ट पर्यंत. त्यानंतर परीक्षेचा दिनांक आणि कालावधी तुम्हाला या वेबसाईट वरती कळवला जाणार आहे, सांगितलं जाणार आहे. असे डॉक्टर एकनाथ पवार, सदस्य जिल्हा निवड समिती तथा अधिष्ठाता आहेत, बीजे शासकीय महाविद्यालय पुणे, ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. सरकारी पदाकरिता आहे. 19 संवर्ग आहेत, 354 पदे आहेत. ऑनलाईन फॉर्म कालपासून सुरू झालेले आहेत. तर याचा सर्व विषयासहित कोणत्याही पदाकरिता परीक्षा होणार आहे. तर या परीक्षेकरिता OOAcademy मध्ये सर्व विषय आपण या परीक्षेचे ऑनलाईन स्वरूपामध्ये घेणार आहोत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे. तुमच्या वेळेनुसार तुम्हाला कितीही वेळा लेक्चर पाहता येणार आहे आणि एक योग्य मार्गदर्शन बेसिक पासून आपण घेणार आहोत. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. वेगवेगळ्या पदांचा यामध्ये समावेश असणार आहे. तर तुम्हाला कोणतीही बॅच जर जॉईन करायची असेल तर 8010457760 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आणि ऑफर आहे उद्याचे दिवस 15 ऑगस्ट निमित्त आपण स्वातंत्र्य दिनानिमित्त ऑफर देत आहोत. 2500 रुपयामध्ये 1 इयर व्हॅलिडिटी दिली जाणार आहे, जेणेकरून तुम्हाला एका वर्षामध्ये जेवढ्या जाहिराती प्रसिद्ध होतील त्या वेगळ्या पदाकरिता या बॅचचा लाभ मिळणार आहे. योग्य मार्गदर्शन दिलं जाणार आहे आणि तुम्हाला सरकारी नोकरी उपलब्ध होणार आहे. तुमचं सिलेक्शन 100% या ठिकाणी होणार आहे. तर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. तर thank you.